उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय श्रीराम, जय श्रीराम,
श्रीराम, जय श्रीराम.
खर तर मला पुढच्या एका सभेला लातूर आणि त्यानंतर सोलापूर आणि त्यानंतर मुंबई अशा चार ठिकाणी जायचं आहे. आपला सर्वांचा उत्साह एवढा दांडगा आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपण सर्वांनी या रॅलीमध्ये सहभाग घेतला. माझी आपणा सर्वांना एवढीच विनंती आहे की अहिल्यानगर या महानगरपालिकेवरती आपल्या सर्वांच्या साक्षीने मी फक्त एवढीच आपणा सर्वांना विनंती करणार आहे, युतीचा महापौर बसवण्याची जबाबदारी मी तुमच्यावरती ठेवून जाणार आहे. आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदीजी आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वात अहिल्यानगर हे पुन्हा एकदा युतीचा महापौर हा दिल्याशिवाय राहणार नाही, ही मी तुम्हाला साक्षी देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.